नमस्कार, मी श्वेता, Kokanijaubai Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते फ्लॉवर बटाटा वाटाणा याची भाजी. त्यासाठी साहित्य बघूया. कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर. तर तेल तापत ठेवलं होतं, तेलही तापलं तर त्याच्यातमध्ये कांदा घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर थोडासा टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण व्यवस्थित परतायचा आणि त्यानंतर त्यामध्ये मालवणी मसाला, धणेपूड आणि थोडीशी मिरची पूड ते घेऊन व्यवस्थित परतून घ्यायचं तेलात, तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर त्यामध्ये फ्लॉवर बटाणा आणि वाटाणा आहे तो टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि ती भाजी एकजीव करून घ्यायची व्यवस्थित. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, भाजी व्यवस्थित वाफेवर शिजून घ्यायची आहे. बघा आपली भाजी आता शिजत आलेली आहे. परत एकदा आपण त्याला दोन दोन मिनटं वाफ काढूया. बघा भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. बघा चेक करायची भाजी, वाटाणा पण शिजलेला आहे आणि बटाटा पण शिजलेला आहे, फ्लॉवर पण शिजलेला आहे व्यवस्थित वाफेवर. नंतर चवीनुसार खोबरं टाकायचं तुम्हाला आवडत असेल तर, आणि हिरवीगार कोथिंबीर, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. या सर्वांनी भाजी.